साईमय सकाळ मित्रांनो, आज पालखीचा दुसरा दिवस आहे. तर आज सगळे साई भक्त भिवंडी ते शहापूर असा प्रवास करणार आहेत आणि आजचा प्रवास बेचाळीस किलोमीटरचा असणार आहे मित्रांनो. सकाळची वेळ आहे. सकाळचे किती वाजले भावा? हे पुन्हा वाजले किती? किती? सव्वा पाच वाजलेले आहेत आणि आज लेट झाले ना. संकेत काय बोलतोयस? लेट झाले, लेट झाले ना वाटतंय. आणि आमची दोघांची आंघोळ झाले, म्हणजे बहुतेक जणांची आंघोळ झाले. आज आम्हाला दोघांना गरम पाणी भेटलेलं आहे. लास्टला गेलो म्हणून मी थोडं लेट उठलोय. तर चला इकडे पालखी दर्शन चालू आहे सगळ्या साई भक्तांचा. ए भाई, आंघोळ विंघोळ झाली की नाही? झाली ना? रोशन, साईराम. बाबा साईराम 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 साईराम. अमोल भाई, ओम साईराम. चला साईराम माऊली, मी तुम्हाला सगळ्यांना पालखी दर्शन घडवतो. थोड्याच वेळामध्ये आपली पालखी सुद्धा निघणार आहे.
गुरुदेव साई.
सर्वप्रथम पादुकांचं दर्शन घेऊया.
हा काय नर लायटर ना नर नर
पालखी निघते तावडे. साईराम साईराम बाबा, साईमय सकाळ. ओम साई साईनाथ महाराज की साईराम.
साईराम साईराम.
साईराम. मित्रांनो, दुसऱ्या दिवसाचा पहिला हॉल्ट सकाळचा, कारण आजपासून मित्रांनो सगळे पदयात्री साखर झोप घेताना तुम्हाला दिसतील. इकडे माया झोपलाय. सचिन दादा साईराम, भावा साईराम साईराम. आणि आमच्या इकडे डमरूवाले बघा आले आले झोपलेत.
आणि हे आपले भोजन व्यवस्थापक रवी यादव.
भोजन व्यवस्थापक रवी यादव. ओम साईराम साईराम साईराम.
भाई ऊपर जाता मत दिखाना, कमाल आएगा.
<laughs> भावानी इडली दिल्या, सांबार आहे आणि चटणी. चला आपण नाश्ता करून घेऊया मित्रांनो. नाश्त्याच्या हॉल्टवरून मस्त पोट भरणी करून निघालेले आहोत आम्ही आता.
रात्रीला
काय काय सकाळी कांदा पोहे ना, आपल्याला इडली भेटली, आपल्याला इडली भेटली.
कांदा पोहे. आम्हाला
विकास भावाने दिली हा प्रवीण दा, विकास भावाने इडली दिली.
आम्हाला काहीच नाही भेटला.
कांदा पोहे खाल्ले, पण कांदा पोहे भारी होते ना.
आम्हाला कांदा होत हे खरडवून दिलं थोडस, बोला द्या हे तुम्ही.
ए भावानो, साईराम साईराम,
साईराम साईराम
मंडणगड की पब्लिक. हम्म पुढे.
चला पुढं.
हा तर मित्रांनो, मंडणगडची सगळी पब्लिक बोलते पालखी घ्यायची आहे. ए बारक्या, पालखी घ्यायला जायचं आहे ना?
हो, पालखी माझा मोबाईल जोड आहे.
पालखी यायला जायचं, चला लवकर.
मित मित्रांनो, बारक्या मला नेहमी बोलत असतो, माझ्याकडे कॅमेरा फिरवलास की तू एडिट करताना मला कट करतो. बाय आज बारक्या दिसणार फुल.
बरोबर बोलला.
यंदा
साईराम बोल पहिला, साईराम बोल के.
साईराम
परविंदा बघ काय सांगतोय, कुठं आहे? आई शपथ अहो इथंच आहे.
इकडं बघ.
ए मित्रांनो, परविंदा काय सांगतोय आता जरा तूच बोल बाबा.
दाखव त्याला.
साईराम माऊली, आम्ही निघालो, तुम्ही येता का?
साईराम
आज आम्ही शिर्डी पदयात्रा ही अनुभव घेण्यासाठी बाबांची वारी वर्षातून एकदा आम्ही करत असतो. सर्वांना स्वर्गसुखाचा अनुभव घेण्यासाठी अवश्य यायचं आहे आणि पुढच्या वर्षी अशीच आपली सेवक आणि पदयात्रा उत्तरोत्तर वाढत जाऊन चांगले कार्य आपल्या हातून घडावे हीच सगळ्यांना नम्र विनंती. ओम साईराम.
बोलो ओम साईराम. तारासिंगचा हॉल्ट होता दुपारचा, पण तिथे काहीतरी काम चालू आहे. पुढच्या हॉल्टला आलेलो आहोत आम्ही. काय का चालू आहे कुठे? तिकडे नाही, तारासिंगचा तेच बोललो. पालखीसोबत आल्याच्या नंतर मित्रांनो असा आराम करायला भेटतो लवकर, त्यामुळे पालखी बरोबर राहावा लागतो ना. मग आल्यावरती कसं डायरेक्ट तंगड्यावरती
निवांत आराम असा आराम भेटतो.
निवांत आराम.
साईराम.
साईराम.
खूप गरम होतं म्हणून कपडे काढले.
साईराम.
नाही नाही, झोप झोप तू झोप, काय हरकत नाही. पुढे जाऊया आता पुढे. थंडा थंडा. तर आपल्या चटया तिकडे पडल्या आहेत. ए जेवाची ताटं इकडे आणायला लागतील, चालेल ना इथे? हा बाय ग. मित्रांनो, आले आले आपण आहे ना जेवण करून घेऊया दुपारचा. का साईराम
साईराम साईराम.
पडावे साईराम. बसू का बसू का?
साईराम. बसा बसा बसा.
मस्त मैफिल बसले एकदम राऊंडमध्ये.
साईराम.
ओम साईराम.
सद्गुरु साईनाथ महाराज की बोलोम साई.
जय जय साई. साईराम मित्रांनो, दुपारच्या हॉल्टमधून आता पालखी आमची निघते आणि पालखीचे काही रूल्स आहेत, तर सगळ्यांना लाईनमध्ये जे आहे ते घ्यायला लागतो. साईराम भाई, झोप झाली ना पूर्ण? झोप मस्त आली ना एकदम? काय काय आहे बघूया आता. आपला नंबर इथेच आहे भाई, मी होतो लाईनमध्ये इथे. साईराम चालेल ना? हां साईराम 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 साईराम. चॉकलेट मला एवढे चॉकलेट नाही नाही, बस बस.
रूल पाळल्याबद्दल मंडळ तुमचा
साईराम.
फ्रुटी, पाण्याची बॉटल.
शूटिंग झाल्याच्या नंतर बोलला.
हा
चॉकलेट फ्रुटी एकच दिली.
ए नाही, याला पण चॉकलेट जास्त. ए मया, याला पण चॉकलेट जास्त आहेत.
पेडाली
एक मिनिट, मयाचे चॉकलेट बघूया आधी. हे काय भाई, बस ब तेवढेच चॉकलेट मला पण आहेत.
बघा, हे प्रेम आहे, प्रेम, हे प्रेम आहे, हे हे पदयात्रांसाठी प्रेम आहे.
हे बघ, माझे पण तेवढेच आहेत.
हे प्रेम बघा म्हणून पदयात्रा करा. हे बघा, एवढं कोण देत नाही. पंधराशे रुपयात परवडत नाही मंडळाला.
साईराम. दिवसभराचे संध्याकाळचे आता सहा वाजता सगळेजण एकत्र भेटलेले आहेत आपले मंडळी. हा भाई, हा, कारण आजचा दुपारचा हॉल्ट आहे ना मित्रांनो, एकदम खतरनाक होता, म्हणजे भारी होता एकदम. सगळ्यांची झाली होती उदास. हे बघा पाठीपुढे आहे सगळे, पुढेच आपली मंडळी चालली आहे. आता एकदम रिलॅक्स वाटतोय दुपारच्या हॉल्ट नंतर. नितेश भाई कसा आहेस? एक नंबर. हिरेन भाई साठसोट. पांडू
हा, ओम साईराम.
साठसोट ना एकदम?
हा, एकदम एकदम सर्व.
ओके ओके. दुपारी जेवलास की नाही पोटभर?
अरे जेवण एकदम मस्त होतं, भारी जेवण होतं.
भारी ना? हो
जेवलो, भारी जेवण.
भारी जेवण.
तीन टाइम भात घेतला भावा एवढा तीन टाइम फुल.
किती टाइम?
फुल दणका आहे ना.
विकली सर्व.
मित्रांनो हॉल्ट आला ना तर आपला ग्रुप शोधायला लागतो, कुठे चटया पडल्यात त्या. कुठे रिटर्न इकडे चटया पडल्या, आपण जातो तिकडे फिरतोय. माऊली साईराम.
साईराम साईराम
डमरूवाले बघा आमच्या बाजूलाच भेटतायत.
साईराम.
डमरू कुठे आता?
ते वाचतंय ना तिकडे गेलाय आज.
गाडीत ठेवला की काय?
आज नाही, आजच्या दिवस जरा वेळ हे आहे, टाइम प्लीज आहे.
काय आलाय का? ओके आहे ना?
हा ओके ना.
काय ओके? हा इथे फोड आलाय. कुठे?
एवढा मोठा
अरे बापरे,
अरे ते ह्याच्यात दाखवतो की काय.
बोर्ड बघा केवढा आलाय. हो, फोडू नका फोडू नका. हा इथे पण आलाय.
नाही, इथपर्यंत आला, हे इकडे आला, एवढा मोठा आहे.
का आला?
पुरा पाय
ओ बापरे, खतरनाक एकदम. मग ही चप्पल ना पदयात्रेमध्ये चप्पल पण फेमस करून टाकली आहे.
ह्या चप्पलनी बोर्ड कसा गेला?
<laughs> माझी चप्पल कोण घेऊन नाही जाणार.
पाठी कसं आता.
साईराम साईराम भावा, साईराम साईराम साईराम. सचिनदा एकदम व्यवस्थित आहे ना? खास पदयात्रेसाठी मित्रांनो गावावरून आलाय सचिनदा. कशी वाटते वारी?
एकदम मस्त.
दुसरा दिवस आहे आज, अजून आहेत आपले चार दिवस आहेत. <laughs> कसारा घाट काढायचा अजून.
कसारा घाट काढू किती दिवस जातात
हा चला साईराम. पावन इकडे आपली व्हिडिओ बघताय, पहिल्या दिवसाचा व्हिडिओ बघतोय हिरेन. चला येईल दुसऱ्या दिवशीचा पण व्हिडिओ लवकरच येईल, आज रात्री एडिटिंग करेन. साईराम.
ऐसे तुझे मावा तुझे मावा आरती साई बाबा. तुमचे नाम गाता हरे संस्कृती व्याता अनाथ तव करणी मार्ग दावेसे अनाथा दावेसे अनाथा भक्ता विसावा आरती साई बाबा.
साई दर्शनाचा एकच ध्यास, दहा दिवसांचा सरला प्रवास. दहा दिवसांचा सरला प्रवास, दहा दिवसांचा सरला प्रवास. झाला झाला आनंद हो झाला, झाला झाला आनंद हो झाला. मानकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा शीण गेला, पदयात्रेचा सारा शीण गेला.
आपण रात्रीच्या हॉलला पोचलेलो आहोत शहापूर पोपटलाल कार्यालयामध्ये. तर आताच आरती वगैरे झाली आणि आपली सगळी मंडळी गेलेली आहे बघा. आपण इथे रात्री झोपणार आहोत आणि आपली बाकी मंडळी गेले खाली जेवण करण्यासाठी. चला आपण सुद्धा जाऊया. काय बोलतोय भावा? साईराम.
चला इकडे मसाज चाललेली आहे. गण्या बाय साईराम भावा. विघ्नेश कधी आलास? आज आलास? कोण कोण आला अजून? एकटाच? का आला प्रणय?
पाय जाम झाले. काय नाही, रिलॅक्स होत फक्त.
बघ ना सचिन पण बघ ना टेन्शनमध्ये एकदम. आहेस ना साठसूट आहेस ना? साठसूट आहेस ना एकदम?
ओम साईराम.
ओम साईराम. पटेल भाई साईराम.
साईराम भाई साईराम.
आज काय?
आज व्हेज बिर्याणी आणि गाजरचा हलवा नळी.
व्हेज बिर्याणी हा हा. चला व्हेज बिर्याणी आहे आज.
याका काय म्हणतात?
मी <laughs> गाजर चालू.
गाजरचं हलवो. शेंडी शेंडीपासून देठापर्यंत घासून किसून किसून देता तुम्हाला, तुम्ही खा भर भरून.
चला आमची मंडळी बसल्या इकडे. हा मला एकले ठेवून आलात. हा साईराम साईराम हो साईराम दादूस साईराम. चला मित्रांनो आपला पब्लिक झोपलेला आहे, आपण सुद्धा झोपूया आता.
काय रे तू आला मध्ये?
झोपायची तयारी झाली आहे. सिद्धू झोपला इकडे, रोशन पण झोपतोय.
साईराम.
तर चला आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. ओम साईराम.